600 झाडं आहे. मी महेश बाळाभाऊ जाधव, राहणार वाडोवाळे, गट नंबर 93. आणि माझे 600 झाडं आहेत. माझे 3 ते 4 लाख रुपये खर्च झालेला आहे आणि आज 30 ते 40 टन माल होता माझ्या झाडाला. 2 दिवसामध्ये पाणी राहिल्याच्या नंतर सारं माल वाहून गेला. आमच्या डोळ्यात देखत माल वाहताना दिसत होता आम्हाला, चाललेला होता तो धारीत. मोठी धार होती या झाडाच्या वरून आणि त्याच्यामध्ये आमचे स्वप्न आम्ही वाहत जाताना बघत होतो की मी कसा उद्ध्वस्त होऊ राहिलो, ही माझ्या शब्दात मी भावना व्यक्त करू शकत नाही असं.
आज तुम्ही पाण्यामध्ये बसला आहात, या खरडलेल्या जमिनीमध्ये बसला आहात, काय नेमकं
मग साहेब काय करू आता, माझ्याकडे बँकेचे देणं आहे, सावकारकी देणं आहे, खत बियाणेवाल्याचे देणं आहे, औषधवाल्याचे देणं आहे, सारं देणंच आहे. आणि विशेष म्हणजे मुलाबाळांची फीज देणं आहे या शाळेची. हे म्हणजे ह्याचा आता विचार करतो मी कसं की देणार मी आता, ह्यांना काय सांगू, कोणत्या तोंडाने सांगू मी. त्यांना 4 दिवसापूर्वी आश्वासन देतो, दिवाळी झाल्यानंतर बाग विकणार आहे मी आणि लगेच तुमचे पैसे देऊन टाकतो मी. पण आज बागच गेला. आता मी देऊ त्यांना काय आणि कशावर सांगू मी आता, मी कोणत्या तोंडाने त्यांना सांगू? हे आज माझ्या वेदना आहेत.